रिपोर्ट झाला त्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
घेणं देणं नाही.
ही जी यादी आहे ही कायदेशीर लोकशाही मार्गाने ह्यांच्यावर एकट्यावर निवडणूक आयोगावर विश्वास नको म्हणून निवडणूक प्रतिनिधी त्यांच्यासमोर पंचनाम्याने ही यादी
प्रतिनिधी
साक्ष
आमच्या सह्या आहेत
तयार झाली.
पंचाने ते
त्याच्यावर
आणि ह्याच्यामधलं आता तर साहेबांच्या म्हणण्यानुसार जे नंबर दाखवतात ते एकही मशीन मॅच होत नाही.
नाहीये.
ते त्यांनी त्यांच्या आजपासून केलेलं आहे.
तर ह्याच्याविषयी त्यांनी आम्हाला तो रिपोर्ट दाखवावा, सगळी प्रोसिजर दाखवावी आणि मग आमचं ऑब्जेक्शन रिटर्न मध्ये सस्टेन करावं आणि प्रोसिजर पुढची चालू करावी.
सर तुम्हाला आलं लक्षात?
तयार कर एक कागद पेन द्या
मला त्यांचंही लक्षात
दिलाय
तुम्ही तयार
आलंय,
की दिलाय दिलाय.
केलेलं वाईट का नाही, तुला तयार करून देते नीट व्यवस्थित.
तुमचंही लक्षात आलेलं आहे. सगळं प्रॉपर आहे, फक्त कन्फ्युजन क्लिअर करून द्या.
तो पण हा. आणि तुम्ही म्हणले नंतर पाहण्यात येईल सर, तर नंतर पाहण्यात येईल ही प्रोसिजर नाही.
सर नाही प्रॉपर आहे सर, काहीच प्रॉपर नाहीये.
सर प्रॉपर नाहीये सर,
आमचं ऑब्जेक्शन तुम्ही रिटर्न
नाही आहे मॅडम,
तुम्ही कसं म्हणू शकता प्रॉपर?
मध्ये सस्टेन करा, आमचा अर्ज फेटाळा.
तुम्ही आतमध्ये काय अहवाल केला त्याचा त्या- तो तुम्ही इंटरनल केला.
साहेब पहिल्याच फेरीत आम्ही आक्षेप घेतलाय.
एक मिनिट थांबा. नाही नाही, तुम्ही आतमध्ये च- चौघांनी बसून अहवाल काय केला तो आम्हाला कसं काय कळणार आहे? तुम्ही
एक मिनिट,
आमचं मशीन, आमचं
पोर्टलला दिला लोकांनी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आमचं मशीन आमचं मशीन जे
तुमचा ऐका, तुमचं कॅमेरा समोर बोलून झालं. मी काय म्हणतो, दोन मिनिटं काय मध्ये बोलू नका.
अ, हे तयार करा वकील साहेब अर्ज.
अरे त्यांना सांग, कोणाला कोणाला पण सांग तयार करा.
कुणाला सांगू?
प्रतिनिवडणूक अर्ज मशीन बदललेले आहेत.
ते कसं करा, मशीन की पोर्टल्स काय आहे, मशीन मशीन आपण जे लावलेले आहे तेच मशीन घ्यायचं झालं, ते सगळे एक्सप्लेन करा.
ज्या मशीनीची यादी आम्हाला दिली पंचनाम्यानी ती वेगळी आणि ही वेगळी आहे. येस
ते कन्फ्युजन क्लिअर झालं.
सर, ऐका ना सर,
नाही झालं ना, मी तेच
दोन
एक मिनिट.
सांगतो ना.
मिनिटं तुम्ही बोलू नका. आता तुम्ही अर्धा तास जरी बोलले ना तर काही फरक राहणार नाही.
नाही, माझी तुम्हाला रिक्वेस्ट काय सर, तुम्ही लॉ अँड ऑर्डर फक्त हे करा, तो तुमचा रोल आहे. आमचा निवडणूक आयोगाचा आणि आमचा मतदाराचा लोकशाही झाली.
अहो आम्ही त्यांना त्यांनाच करणार आहे.
कुणी जर लॉ ऑर्डर मेंटेन नाही केली सर, तुम्ही त्याच्यामध्ये सर हे नका करू सर, त्यांना लीड नका करू किंवा त्यांना
आम्ही दोन मिनिटं होल्ड करा, दोन मिनिटं होल्ड करा, दोन मिनिटं होल्ड करा. त्यांना
हे बघा,
क्वेश्चनिंग करा.
दोन मिनिटं होल्ड करा. तुम्ही काय करा, फक्त एक्सप्लेन करा सगळ्यांना.
तुम्हाला सांगितलंय जो आपला कमिशनिंगचा जो रिपोर्ट आहे that is the best.
अहो तो तुमचा एकटा कमिशनिंगचा रिपोर्ट नको मला, जी यादी तुम्ही न तिथं
नाही नाही, असं नाही. तुमची लोक त्यावेळेस होती ना, सर्वांना बोलवलेलं होतं.
नव्हते
दाखवा आमच्या साहेब, ही यादी आम्हाला खोट.
आता तुम्ही आले नाही त्याला आम्ही काय करणार आहे?
नाही सर,
हो सर, ही ह्या यादीला आम्ही होतो.
सर सर नाही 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 सर,
दादा, आम्ही
कंटिन्यू प्रक्रिया में साहेब.
कंटिन्यू माणूस आहे,
चार वेळा मारतो तो
हा कुठे?
प्रत्येक गोष्ट प्रूफ दिलेली आहे मी
तुम्ही यादी कामासाठी मग
काल मशीन आज जाऊ सर.
स्वतः
हो का, ह्या हो का,
तुम्हाला कोणी
स्वतः
हा
अधिकार दिलता?
प्रतिनिधी मी सर उमेदवारांचा. बरं सर, उमेदवारांचा प्रतिनिधीचं हे काम बघणं असतं.
आणि सर हे
कुठे बोललेले आम्ही सर्वांना.
पोलिंग एजंटला उमेदवाराचा प्रतिनिधी सहीतलं तर बसू शकत नाही एकदा, बरोबर आहे की नाही?
ही ही जी यादी साहेबांनी सहीची यादी दिली, ऐका ना थांबा, ही जी ह्या आर ओ साहेबांनी सहीची यादी पंचनाम्याने आम्हाला दिली, ह्या मशीनी कुठं आहेत ह्या प्रश्नाचं उत्तर बरं ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, थांबा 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 सर,
खरे का खोटं आहे तुम्ही सांगा सर. आता या दाखवा फक्त मशीन आहे. बरं ह्या मशीन दाखवा सर.
एकही समाधानकारक उत्तर नाहीये.
तुमची नाही का, थांबा हो का, तुम्ही वेगळ्या मशीनी तुमच्या काय
आलं, ती यादी आमची आहे, त्यामध्ये ती एक मिनिट, थोडं थोडं ऐकून घ्या.
मग ही यादी
किती ते बघ किती वेळा तयार करतो.
यांना कंप्लीट बोलू द्या.
त्याच्यानंतर काल बूथवर ज्या काही गेल्या त्या मशीन
अरे नव्हता ना बुंबर काका.
काय पाहिजे त्याला?
सगळ्या टॅली होत आहेत.
हम्म
तुमचे लोक तिथं होते, त्यांच्या सह्या त्या ठिकाणी आहेत.
ॲम्ब्युलन्सवर आहे का?
हम्म
कमिशनला जी मशीन झाली
ॲम्बियन्सवर का घेते?
हम्म
ती आणि त्या मशीन टॅली होत आहेत.
म्हणजे पण तुटलाय ना, काय करू?
मग ही जी चार
आता दुसरं महत्वाचं, त्या ज्या आहेत
तिचं घेते नंतर.
हम्म
याद्या तीन प्रभागाच्या तीन आहेत, त्यामध्ये तुमचा कुठलं पेज कुठे लागलं हे मला सांगता येणार नाही. त्याच्याही पुढे ही यादी मॉर्फ आहे का काय हेही मला सांगता येणार नाही. माझ्याकडली जी यादी आहे ती टॅली होते.
बर, एकाच प्रश्नाचं सर, तुम्ही इथं प्रभाग पंचवीस लिहिलंय, तुमचा हा शिक्का आहे.
ठीक आहे. हां हां हां
जर मतदारांनी जर समजा हे असा फोर्स केला असेल तर
वर कुठे धरताय ते बूम धरले
हां हां
पोलीस त्याच्यावरती गुन्हा दाखल करतील. तुम्ही जे मॉर्फ म्हणला त्या
निवडणूक आयोगाने.
हां
तुमची सही आहे, ते पण आपल्या हँडरायटिंग एक्सपर्टला जाईल, ही तुमची सही का नाही?
हां.
हा शिक्का वापरलाय प्रभाग पंचवीस सत्तावीस हा
नसेल माझं म्हणणं एकच मिनिट ऐका, माझ्या तुमच्याकडे नसेल तर दुसरं,
एक मिनिट थांबा, एक मिनिट ऐका सर, आमच्याकडे सत्तावीस ची का असेल?
थांबा एक मिनिट, माझ्या ए थांबा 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 हो सर, ही हो
तुमच्याकडे नसेल तर दुसरं कुणाकडून घ्या, मागून घ्या. ओके, बाहेरूनच मागून घ्या तुम्ही.
सत्तावीसच्या
हो, थांबा, थांबा.
आम्ही करायचे काय?
अहो, मी म्हणतो टॅली करा तुम्ही.
एक मिनिट थांबा रे, एक मिनिट. अरे थांबा ना. हो साहेब, तुमचं ऐका ना, बीयू टू मॅच होत आहे, पण हे काउंट सीयू युनिट का मॅच होत नाही सर? मग हे जर हा कॉलम हा जर मॅच होत, झेरॉक्स मध्ये पानात बदल होऊ शकतो, इकडचं इकडं इकडचं इकडे
ही
अहो,
झेरॉक्स मध्ये कसा बदल?
सत्तावीसची यादी आहे.
ही क्रॉप,
अहो, तुम्ही पंचवीस दिलंय साहेब.
पहिलं पान दाखवा, पहिलं पान बर
अहो, इथे कुठं वर लिहिलंय?
अहो,
बरं, इथं नाही लिहिलं.
तुम्ही तुम्ही तुम्ही
बाराला तू होता.
थांबा.
म्हणजे तुम ऐका ना, म्हणजे तुमच्याकडनं चुकीची यादी गेली का?
काय केलंय माहिती आहे का? मी सांगतो, तुम्ही इथला, मी सांगतो मी सांगतो आणखीन काय केलंय ते.
मान्य करा.
इथे आमचे वार्ड क्रमांक लिहिलेले आहेत आमच्या ओरिजिनल यादीवरती, ते तुमच्या याच्यात क्रॉप आहेत. इथे तुम्हाला दिसतंय का कुठं साईडला?
अहो, हे तुम्ही दिलेली
काय संबंध आहे
हो, हे नका
झेरॉक्स आहे
क्रॉप आणि काय
सांगू.
साहेब.
अहो, मी तुम्हाला
बरं, दाखवा
करायचं?
तेच,
आम्हाला, चला तुमची.
मग तुम्ही काय सत्तावीसच्या पेट्या पेट्या फोडले काय
एक लक्षात घ्या, आपण सुशिक्षित आहोत सर्व. जर का मी
हो, आम्ही
अर्थ कुठं?
तेच मी तेच म्हणतो, अहो मी तेच म्हणतो,
वकील आहोत. तुम्ही कसे काय चुकले?
माझा माझा साहेब, हो
एक
कशी तुम्ही
थांबा
लक्षात, आमचं म्हणणं
सत्तावीसशे यादी जॉईन
थांबा
आहे,
करून दिली?
लिहिलंय सर मग.
एक एक बरं
थांबा
तुमचा हा निष्काळजीपणा आहे, तुमच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
एक लक्षात घ्या, एकच लक्षात घ्या, याच्यामध्ये याच्यामध्ये हेही बघा, माझं म्हणणं हेही बघा की बाकीच्या उमेदवारांकडे जे पंचवीसच्या याद्या आहेत त्याच्यामध्ये हे चुका
थांबा एक मिनिट. हो सर, थांबा दोन मिनिट. हो सर, दो- हो सर. एक मिनिट,
दाजी,
सापडल्यात का?
माझा प्रश्न थांबा ना, माझा प्रश्न.
पहिलंच पान आहे दाजी.
तुमच्याकडे सापडल्यात, बाकीच्यांकडे सापडल्यात का?
अहो थांब. हो सर, सर, अरे थांबा ना दोन मिनिटं
बाकीच्यांकडे कुणाकडे सापडलेले नाही.
सर, प्रभाग पंचवीस बारा नंबर, बारा नंबरला पण चेक करा.
सर.
हे पहिल्याच ह्याच्यात झालेला विषय हा सर, हा पहिल्याच ह्याच्यात झालेला विषय.
दोन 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 मिनिटं, दोन दोन ठीक आहे.
पहिलंच पान दाखवते आम्ही, प्रभाग पंचवीस लिहिलंय सर
मी मी तुम्हाला मी तुम्हाला
हे धर.
वरती.
मीडिया समोर नाही आहे मॅडम, आमचं Election चं काम चालू आहे, मीडियाला बाईट मी नंतर देतो.
पण सर, तुम्ही ना तुम्ही फक्त लॉ अँड ऑर्डरचं बघा ना सर.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आमचं काय म्हणणं, Election कमिशन आम्ही बघू ना सर.
ना, ऐका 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 ऐका, दोन मिनिटं.
सर तुम्ही.